सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी कानडगाव ग्रामपंचायतमध्ये सकाळी अकरा वाजता ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र ग्रामसभेला ग्रामसेवक, सरपंच आणि एकच सदस्य उपस्थित असल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण पाहायला मिळाले. गेल्या तीन वर्षापासून ग्रामसभा बंद दरवाजात केली जात असल्याचं बोललं जात आहे. तर गेल्या काही दिवसापासून गावातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या तीन दिवसापासून दलित वस्तीतील लाईट बंद अवस्थेत आहे. आज ग्रामसभा फक्त कागदावरच घेत तीन डमी सदस्य या ग्रामसभेला उपस्थित होते. आजही गावातील ग्रामस्थांना हातपंपावरून पाणी भरावे लागते. ग्रामपंचायतीने गावात शेततळे उभारले असून त्यात पाणीसाठा उपलब्ध नाही. जर आज ही परिस्थिती आहे तर उन्हाळ्यात या गावकऱ्यांची काय परिस्थिती असेल हे यावरून लक्षात येते. बंधाऱ्यात जेमतेम पंधरा दिवस पाणी पुरेल इतका साठा उपलब्ध असल्याचे सांगितले जाते. ग्रामसेवक पी व्ही शेलार, सरपंच विकास पवार यांना विचारणा केली असता उत्तर न देताच ग्रामसेवकाने तिथून पळ काढला. प्रशासकीय अधिकारी आता काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलंय. Maharashtra twenty four news channel, Chandwad.